एक एमसीलचं पॅकेट दे ना.
तर तुम्ही म्हणत असाल की आत्ता तर हा दुकानामध्ये होता आणि आत्ता हा घाईघाई चालला जाईल कुठं, तर मी आलोय आत्ता सध्या विनयकडे. तर तर मला माझ्या हेल्मेटवरती GoPro mount करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला जो काही माउंट आहे तो आपल्याला हेल्मेटवरती लावायचा आहे.
हॅलो गाईज,
तर त्यासाठी आपल्याला एका एक्सपर्टची गरज असेल, कारण की फर्स्ट टाईम मी तो माउंट करणार आहे माझ्या हेल्मेटवरती. त्यामुळं मग मी आत्ता सध्या विनयकडे आलो आहे. विनयसुद्धा एक यूट्यूबर आहे, त्याचंसुद्धा चॅनल आहे, त्याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला देईलच. कॅटीज राईड म्हणून त्याचं चॅनल आहे, नक्की सबस्क्राईब करा. भरपूर व्हिडिओ आहेत आणि मस्त व्हिडिओ बनवतो तो.
सबस्क्राईब करा नक्की. आणि राहुल आलाय माझ्याकडे कारण की माझ्या हेल्मेटवर असं गोप्रोचं माउंट लावलेलं आहे, तर मग त्याला पण असंच त्याच्या आमच्या दोघांचा एक्झॉर्चाच हेल्मेट आहे, दोघांच्या हेल्मेटला असं माउंट लावायचं. माझ्या हेल्मेटला तर आहे ऑलरेडी, पण मग मी त्याला सांगणार की हेल की माउंट जे आहे ते कसं लावणार.
तर आता मी विनयची मदत घेतो आणि आपल्या हेल्मेटवरती ना पटकनी माउंट लावूया. तर याची पूर्ण प्रोसिजर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया आणि आपला हेल्मेट तयार करूया, जो की आपला मोटो व्लॉगिंगला आपल्याला मदत करणार आहे. कारण आपल्याला आपला एकच मोटो आहे की आपल्या चॅनलवरती भरपूर मोटो व्लॉग आपल्याला बनवायचे आहेत आणि त्याची सुरुवात आजपासून. याआधी माझ्याकडे कुठल्याही प्रकारचा GoPro वगैरे कुठल्याही प्रकारचा ॲक्शन कॅमेरा नव्हता, तर फर्स्ट टाइम मी ॲक्शन कॅमेरा घेतला आहे आणि विनयनी माझा कॅमेरासुद्धा बघितला नव्हता. त्याच्याकडे GoPro eight आहे आणि मी GoPro nine घेतला आहे, त्यामुळे आपल्याकडे जरा वजन जास्त आहे. <laughs> कॅमेरा दाखव कॅमेरासुद्धा त्याला दाखवायला मी घेऊन आलेलो आहे आणि एमसील वगैरे पण आणलेलं आहे. आता पटकनी आपण सुरुवात करूया, आपल्या हेल्मेटला माउंट करूया. तर फर्स्ट स्टेप अशी की आपण एका पॉलिश पेपरने ना जिथं आपल्याला माउंट करायचं आहे, माउंट लावायचं आहे ना, त्या ठिकाणी अशा प्रकारे थोडं घासून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जो माउंट लावणार आहे ना त्याला ग्रीप राहील.
बेसिकली मी कुठलाही प्रकारचा चिन माउंट वगैरे वापरणार नाही आहे. मी आपली साधी सोपी पद्धत वापरणार आहे. मी एमसीलने माझा माउंट जो आहे तो माझ्या हेल्मेटला अटॅच करणार आहे आणि त्यासाठीच मी विनयकडे आलो आहे. तर एमसीलमध्ये असे आपल्याला दोन पाऊच भेटतात. यामध्ये एक ब्लॅक कलरचं असतं आणि एक व्हाईट कलरचं असतं. बेसिकली एक मेल किंवा एक फिमेल असं म्हणू शकतो आपण. तर हे दोन्ही आपल्याला एकत्र करायचे जेणेकरून ते हार्ड मटेरियल बनेल आणि आपल्या माउंटला एकदम व्यवस्थित चिटकवेल. हे बघा, हा विनयचा हेल्मेट अशा प्रकारे त्याने माउंट लावलेला आहे. असाच काहीसा माउंट मला लावायचा आहे. हा सुद्धा त्याने एमसीलचा उपयोग करून लावलेला आहे. तर किती वर्ष झाले तू हा माउंट लावलाय?
याला दीड दोन वर्ष झाले.
तर विनयचा हा जो माउंट आहे हा याला तब्बल दोन वर्ष झालेत आणि याच्यावरती त्याने भरपूर व्हिडिओ बनवलेत. अजूनसुद्धा हा स्टेबल आहे आणि स्ट्रॉंग आहे. त्यामुळे मी असा निर्णय घेतला की मी सुद्धा एमसीलचा उपयोग करून आहे ना माउंट बसवतो. कारण आत्ता मार्केटमध्ये भरपूर सारे आपल्याला रेडीमेड माउंट भेटतात जे की थ्री एम टेपने चिटकवला चिटकवता येतो आपल्याला, पण त्याच्यापेक्षा मला हा स्ट्रॉंग वाटतो, त्यामुळे मी हा बसवायचा निर्णय घेतला. तर आता आपल्या हेल्मेटवरती काम चालू झालेलं आहे. इथं एमसील तयार केलेलं आहे विनयने.
और गाइस, अगर ये वीडियो देख के आपको ऐसे लग रहा है कि मैंने भी अपने हेलमेट के ऊपर GoPro mount करना चाहिए तो दे तो कीप इन माइंड कि ये एमसील लगाते टाइम आपका जो हाथ है वो वाइजर पे ना लगे, क्योंकि अगर ये एमसील का हाथ वाइजर पे लगता है ना तो वो जो डर्ट है एमसील की वो निकालना नियरली इम्पॉसिबल होता है. तो मेक श्योर कि आपका जो हाथ है वो इस वाइजर पे ना लगे, या तो फिर अच्छी बात होगी कि आप इसको निकाल ही दो.
आपल्या आपल्या गोप्रोसोबत जो माउंट येतो त्याला थ्री एम टेप असतो, तो असा चिटकवला आहे एमसीलवरती, जेणेकरून अजून स्ट्रॉंग बसेल आपला माउंट.
तर आपल्या माउंटचा अँगल असा झालेला आहे आणि याच्या खाली आपण अजून एमसील लावणार, म्हणजे याच्या खाली पण याला सपोर्ट भेटत राहील. आणि मेक शुअर की तुमचा जो हेल्मेटचा लेवल आहे तो या तो या माउंटच्या लेवलपेक्षा जास्त असलेला पाहिजे, किंवा हा जर खाली आला तर मग जेव्हा पण तुम्ही हेल्मेट खाली ठेवणार तर माउंटला प्रॉब्लेम येईल.
<laughs> माझ्या हेल्मेटला पहिला स्क्रॅच तूच पाडला होता जेव्हा आपण तामिनीला गेलतो.
हा,
<laughs> अजूनपर्यंत माझ्याकडनं एकही स्क्रॅच पडलेला नाही हेल्मेटला आणि आत्तासुद्धा स्क्रॅच तूच पाडलेत हेल्मेटला.
कुठे पडलेलं
म्हणजे माउंट लावताना जे <laughs> पॉलिश पेपरने घासलंय ना तूच स्क्रॅच पाडलेले आहेत.
हात? हाँ,
आता मला नवीन हेल्मेट घेता नाही ना, तूच अर्धे पैसे द्यायचे.
देखो यार, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है, तो बस ये उसी का एक एक्शन है कि हम GoPro लगाने के लिए कोई चीज़ खो रहे हैं, लेकिन हमें GoPro का माउंट मिल रहा है सही से लगा के.
विनयचं काम भारी आहे बघा, एकदम नीट आणि क्लीन असा त्याने माउंट लावलेला आहे आपल्या हेल्मेटवरती. आपले एक लाख सबस्क्रायबर झाले ना की आपण याला एक छोटंसं गिफ्ट देऊया. <laughs>
आता हा जो माउंट आहे गाईज तो प्रॉपर नाही आहे, म्हणजे याची जी फिनिशिंग आहे ती प्रॉपर नाही आहे. मग हाताने जर आपण त्याला फिनिशिंग दिली तर आपला हात अजून त्याला चिकटतो, त्याच्यामुळे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे, कारण की पाणी एमसीलला चिटकत नाही. तर मग फिनिशिंगसाठी पाणी असं लावता येतं. याने काय होतं, एमसील जास्त टाईट आपल्याला प्रेस करता येतं आणि आपला जो गोप्रोचा माउंट आहे तो पण प्रॉपर तिथं स्टिक होऊन जाईल. जोपर्यंत एमसील ओला आहे तोपर्यंत तुम्हाला जेवढे ॲडजस्टमेंट करायचे तेवढे करून घ्यायचे. एकदा जर एमसील टाईट झाला किंवा कडक झाला तर मग गो तर माउंटला आपल्याला ॲडजस्ट करता येणार नाही, नाहीतर मग आपल्याला पूर्ण माउंट जो आहे तो पूर्ण काढावा लागेल.
तर अशा प्रकारे माउंट लावून झाला आहे. तर एक्झॉरचे जे हेल्मेट असतात ना त्याला समोर असा हा पॉईंट दिलेला असतो, त्यामुळे आपल्याला गोप्रोसोबत जो माउंट भेटतो, जे हुक भेटती ती प्रॉपर याच्यावरती बसत नाही, जे की ज्याला की थ्री एम टेप असतो, पण तरीसुद्धा तो बसत नाही. साईडने जे आहे ना ह्या दोन्ही साईडने असं थोडं थोडं अंतर राहतं, त्यामुळं मग मी असा निर्णय घेतला की आपण एमसीलने हे स्टिक करूया, म्हणजे हे प्रॉपर स्ट्रॉंग सपोर्ट होऊन जाईल त्याला आणि आपला गोप्रो लावल्यानंतर आपला जी काय आपली असेंब्ली असेल ती हलणार नाही, स्टडी राहील आणि आपण किती गाडी चालवली तरी तो पडणार नाही. आपल्या हेल्मेटला माउंट लावून झालेला आहे. खूप प्रॉपर अशा पद्धतीने विनयने आपल्याला हेल्मेटला माउंट लावून दिलेला आहे. मी सुद्धा लावू शकलो असतो, पण मी त्याच्याकडे या कारणासाठी आलो की मला कुठल्याही प्रकारची रिस्क घ्यायची नव्हती. पुढचे जे प्लॅन आहेत ते खूप मोठे मोठे प्लॅन आहेत आणि खूप मोठे मोठे राईड आपल्याला प्लॅन करायचे आहेत, त्यामुळं वेळसुद्धा कमी आहे आणि बॅक टू बॅक मला अनेक व्हिडिओ बनवायचे आहेत, त्यामुळे मी माझ्याकडे जे एवढा वेळ नव्हता की मी स्वतः हेल्मेटला माउंट बसवेल, त्यामुळे मी त्याच्याकडे आलो. आता त्याने कसं पाच मिनिटांमध्ये मला हा माउंट लावून दिलेला आहे. तर आता याला सुकायला एक दिवस तरी लागेल, त्यानंतर हा स्ट्रॉंग होईल. सो आता एक दिवस मी हा हेल्मेट त्याच्याच रूमवरती ठेवणार आहे. आपण भेटूया उद्या.
Three hours later.
तर गाईज आता थोडं विनयचं काम होतं, त्यामुळं पिंपरीला गेलो होतो. त्याचं काम उरकून आम्ही परत रिटर्न आलो आहे. तर तब्बल आमचे दोन तीन तास गेलेत. हेल्मेटचं मी माउंट चेक केला तर तो वाळला आहे, तर मी तो घालून जाऊ शकतो, कारण जाईपर्यंत तसे त्याला हवाच लागणार आहे, मी काय हात वगैरे लावणार नाही, त्यामुळं तो जाऊ शकतो. सो मी आता डायरेक्ट हेल्मेट घालून शॉपवरती जाणार आहे. तर या ठिकाणी आपलं हेल्मेट आहे, हे बऱ्यापैकी सुकलेलं आहे, जास्त काही त्याला टच करत नाही, कारण एकदा निघलं तर मला परत ते बसवावं लागेल. तर हेल्मेट आता माउंट बऱ्यापैकी सुकलाय, आता हेल्मेट घालतो आणि पटकन निघतो, कारण भरपूर लेट झाले.
तर फायनली शॉपमध्ये पोचलेलो आहे. माउंट बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे लागलेला आहे. अजूनही हा ओला आहे. सो आता चोवीस तासासाठी, ॲटलिस्ट चोवीस तासासाठी तरी याला वाळत ठेवावं लागेल. त्यानंतर मी याच्यावरती आपला GoPro mount करणार आहे आणि त्यानंतर माईकसुद्धा मला लावायचा आहे, जो की पूर्ण सेटअप मी तुम्हाला दाखवणार आहे की माईक मी कसा बसवणार आहे वगैरे. आजच्या दिवस तर हे वाळत ठेवावं लागेल, उद्याच भेटूया.
The next day.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर आजचा दिवस दुसरा. आपला आता हेल्मेटवरती जो आपण काल माउंट फिक्स केला होता तो बऱ्यापैकी आता सुकला आहे. त्याच्या पुढची स्टेपसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की माझा मोटो व्लॉगिंग सेटअप मी कसा सेट करणार आहे. त्यावरती जो एक्सटर्नल माईक आहे जो की मोटो व्लॉगिंग करताना आपल्याला फायद्यात पडणार आहे, तो सुद्धा मी कसा इन्स्टॉल करणार आहे ते तुम्हाला मी आता दाखवतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पुढच्या. हे माझं हेल्मेट तर बघू शकता, ते एम सीला आपण लावलं होतं माउंटसाठी, ते भरपूर प्रमाणात हार्ड झालेले आहे. ते या प्रकारे ही सगळ्यात सोपी आणि सगळ्यात स्वस्त अशी पद्धत आहे माउंट लावण्यासाठी. तो दहा रुपयामध्ये आपलं काम झालेलं आहे आणि हा जो माउंट आहे हा आपल्याला GoPro सोबतच भेटतो. तो दहा रुपयाचं एम सी मध्ये माझं काम झालेलं आहे, त्यासाठी चारशे रुपये घालण्याची काही गरज नाही आहे. ठीक आहे, आपण जनरली ॲमेझॉनवरनं माउंट परचेस करतो. तो मी स्वस्त आणि जुगाडू पद्धतीने माझा माउंट लावलेला आहे आणि जास्त काही वजन नाही, त्या माउंटचं जेवढं वजन असेल तेवढंच वजन या एम सीलचं सुद्धा आहे. सो हेल्मेटचं वजन वाढण्याची सुद्धा भीती नाही आहे. चला तर आता पुढची स्टेप करूया. यावरती मी कॅमेरा लावतो आणि त्यानंतर माईक. कॅमेरासोबत आपल्याला हे जे माउंट भेटतं त्यामध्ये हे रबर असतं, ते असं ओढायचं आणि हळूहळू खालच्या साईडने ना वरच्या साईडला प्रेस करायचं आहे. आपला माउंट लावून झालेला आहे. त्यानंतर आपण मीडिया मॉड जो मागवला आहे तो आपल्याला कॅमेराला लावावा लागेल. तर हा झालाय माझा कॅमेरा लावून माझ्या माउंटवरती. चला तर आता पटकन माईक लावून घेतो. त्यानंतर ॲमेझॉनवरनं मी हा Maonoचा माईक मागवला होता. हा ॲज अ एक्सटर्नल माईक म्हणून मी यूज करणार आहे मोटो ब्लॉगिंगमध्ये. याची असेंब्ली खूप सोपी आहे. याच्यासोबत आपल्याला T R S S to T R S असा हा जॅक भेटतो, तो आपल्याला लावायचा आहे. आणि आपल्या मीडिया मॉडला खालच्या साईडला एक्सटर्नल माईक लावण्यासाठी त्यांनी पोर्ट दिलाय, त्या पोर्टमध्ये तो इन्सर्ट करायचा आहे सरळ. जर तुम्हाला एक्सटर्नल माईक यूज करायचा असेल तर मेक शुअर की तुमच्या हेल्मेटचं जे आतमधलं जे कुशन आहे ते रिमुवेबल असेल, जेणेकरून तुम्हाला तुमचा माईक फिट करता येईल. सो मी आता माझा एक्झॉरचा हेल्मेट आहे, माझं कुशन रिमुवेबल आहे. माईकची ही जी पिन आहे ना ती तुमच्या कुशनच्या आतमधून म्हणजे इथून जे आपला इयर्स असतात, कान जे असतात आपले, त्या बिळातून साईडला असे कुशन बाहेर निघतंय, तिथून मी माईकची पिन बाहेर काढणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण वायर मी गुंडाळलेली आहे आणि जे आपलं कुशन आहे त्याच्या मागेच मी ती दाबणार आहे. कुशनच्या मागे तुमची वायर जी एक्स्ट्राची वायर आहे ती इझिली बसून जाते आणि त्यांनी काही त्रासही होणार नाही. आता राहिला तुमचा माईक, तर हा माईक असा ॲडजस्ट करायचा आहे जेणेकरून आपला मोटो व्लॉगिंग करताना आपला आवाज आहे तो स्पष्ट येईल आणि विंड नॉईज येणार नाही अजिबात. हा माईक मी हे जे आपलं कुशन आहे ना, हे कुशन मी थोडं फाडणार आहे आणि त्याच्या आतमध्ये हा माईक टाकणार आहे. तर मित्रांनो, हा माझा मोटो व्लॉगिंग सेटअप तयार झालेला आहे with external mic. May be हे थोडं जास्त टाईट झालेलं येते, तर मी एकदा चेक करेल की माझा अँगल बरोबर आहे की नाही गाडी चालवून. त्यामध्ये जर माझा अँगल ओके वाटला तर मी माझी असेंब्ली आहे ती अशीच ठेवेल, नाहीतर जो हा टी आर एसचा जो पॉईंट आहे हा थोडा मी चेंज करेल. याच्यासाठी एक अजून एक पिन भेटते, ती पिन मी मागवेल. T R S T R S S to T R S अशी पिन भेटते, ती पिन मी मागवेल, जेणेकरून इथं जे टाईट झाले, कारण हे तंतोतंत असं अंतर झालेलं आहे, मला हे नको आहे, कारण की त्याने माझा माईक जॅक मे बी खराब होऊ शकतो. सो मला ती काळजी घ्यायची आहे. एकदा मी चेक करेल, जर मला बरोबर वाटला तर मी हीच असेंब्ली ठेवेल, नाहीतर मग मी ही पिन जी आहे ती चेंज करेल. तेही तुम्हाला जर मी चेंज केली तर ते कळेलच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. सो अशी माझी असेंब्ली आहे, एकदा मी तुम्हाला ही जवळनं दाखवतो. तर अशा प्रकारे माझा सेटअप हा तयार झालेला आहे. हा जो माईकचा पोर्ट आहे हा जॅक जॉईंट केलेला आहे, जो की आपल्याला माईक Maono माईकसोबत भेटलेला आहे. त्यानंतर ही माईकची मेन वायर आहे आपली, याची असेंब्ली मी तुम्हाला दाखवतो. हे या प्रकारे मी असे हेल्मेटच्या आतमध्ये इथे बघताय हे कुशन आहे. हे जे माझं कुशन आहे हे रिमूवेबल आहे. याच्या आतमध्ये मी माझी वायर पूर्ण गुंडाळलेली आहे आणि ठेवलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मी माझं कुशन फाडलेलं आहे हेल्मेटचं आणि त्यामध्ये हा माझा इथे माईक आहे. हा जो सेटअप आहे याचा अँगल वगैरे मी एकदा चेक करेल. आत्ता माझ्या कॅमेरामध्ये एस डी कार्ड नाही आहे, सो पहिले मला एस डी कार्ड घ्यायचं आहे. तर आता आपल्या कॅमेराचा जो अँगल आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. अशा पद्धतीने हा पूर्ण मोटो व्लॉगिंग सेटअप आपल्याला भेटेल. मला वाटतोय अँगल माझा पूर्ण झुकलेला आहे, त्यामुळे मला असं वाटतंय की हा जो काय आपण जॅक लावलेला आहे हा जॅक मला चेंज करावा लागेल, कारण हे अंतर जे आहे हे खूप जास्त होतं. जर मी चेंज केले अँगल एकदा मी चेक करतो, जर अँगल मला चुकीचा वाटला तर मी हे चेंज करेल आणि जर मी चेंज केलं तर ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेलच. तर हा होता मित्रांनो पूर्ण माझ्या मोटो व्लॉगिंग असेंब्लीचा व्हिडिओ. अँगल थोडा झुकलेला वाटतोय, तो मी नीट करेलच, पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच की काय चेंज केलंय. ठीक आहे मित्रांनो, आज पुरतं एवढंच. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला काही कारणास्तव आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत गुड बाय.